नमस्कार, मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर. आपलं बोल बिंदास बोल भाग क्रमांक 14मध्ये मी सहर्ष स्वागत करत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वादग्रस्त मनपा आयुक्त जी श्रीकांत यांची पोलखोल आपल्या दैनिक बुलंद शक्तीच्या माध्यमातून रोखठोक पद्धतीने आपण सातत्यानं करत आहोत. आणि आजच्या भाग क्रमांक 14मध्ये आपण या ठिकाणी एक कर्मचारी आहेत आणि आम्हाला जी माहिती मिळालेली, कंत्राटी कर्मचारी यांचं जे मानधन आहे गेली 3 ते 4 महिने झालेले आहेत, कोणालाही मानधन मिळालेलं नाही आहे. जर कुठलंही युद्ध भारतातलं असो किंवा कुठल्याही देशातलं युद्ध असेल तर त्या सैनिकाला जर पोटातच नसेल तर ते युद्ध कसं परिपूर्ण होऊ शकतं याचं वास्तव सांगणार आजचं उदाहरण आपण ज्वलंत या ठिकाणी उभं करणार आहोत. या ठिकाणी हे कर्मचारी आहेत. आपण कंत्राटी कसे बोलायला तयार नाही आहे. मनपा आयुक्तांची एवढी दहशत आहे. कंत्राटी कर्मचारी आहेत का आपण? कोणी काही बोलायला तयार नाही आहे. तुम्ही कंत्राटी आहे साहेब? बोलायला तयार नाही आहे. मनपा साहेब, आपण कोण आहात? बोलायला तयार नाही. दैनिक बुलंद शक्ती सोबत चर्चा करायची ही देखील या कर्मचाऱ्यांची हिंमत नाही आहे. यांच्यावर अन्याय झालेला आहे तरी बोलायला तयार नाही आहेत. फक्त काम पाहिजे परंतु दाम नको आहे. मनपा आयुक्त, आपण एवढं निगरगट्ट होऊ नका. आपलं घर चालवण्यासाठी, तुम्हाला आपल्या बंगला चालवण्यासाठी 3-3 लाख रुपये लागतात. आपल्याला निरमा पावडरपासून झाडूपासून सगळ्या गोष्टी भ्रष्टाचारातून मिळवाव्या वाटतात, परंतु जी मजुरं या महानगरपालिकामध्ये कामाला आहेत ते बोलायला तयार नाही आहे. त्याची टीचभर पोटाची खळगी भरण्यासाठी हे रात्रंदिवस सकाळपासून कामं करत असतात, परंतु आज एकाची हिंमत बोलायला नाही आहे. आपण कोण आहे साहेब? नाव नाही माहिती. आपण कोण आहे साहेब? कोणीच बोलायला तयार नाही. आपण बोलायला तयार नाही आहे. बघू शकता एवढं भीती म्हणजे सकाळी किती वाजेपासून कामाला आहेत, कोणीच बोलायला तयार नाही आहे. बघू शकता दैनिक बुलंद शक्ती हे वर्तमानपत्रांनी मनपा आयुक्ताच्या पूर्ण धागे दोरे जवळ केलेली आहेत आणि भ्रष्टाचार सगळा चव्हाट्यावर आणलेला आहे. आणि छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम नागरिकांनी या व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती केलेली आहे. गुंठेवारीचा विषय असेल, महानगरपालिकेचा बंगला असेल, जिल्हाधिकाऱ्यांचं निवासस्थान असेल, रोखठोक पद्धतीनं जीवाची तमा न बाळगता आपण सडेतोडपणे लिहिण्याचा सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. आम्हाला अनेक कर्मचाऱ्यांनी फोन करून सांगितलेलं आहे, आमचं दुःखाचा डोंगर एवढा मोठा साचलेला आहे, अक्षरशः घरामध्ये अन्नाचा कण नाही आहे आणि कसं तरी जगायचं म्हणून आणि ड्युटी आमच्या हातची जाऊ नये म्हणून कंत्राटी जे कर्मचारी आहे बोलायला तयार नाही, अन्याय निमूटपणे सहन करतायत. या आजच्या या व्हिडिओतून आपल्या लक्षातच आलेलं असेल की हे कर्मचारी किती भीतीच्या सावटाखाली जगत आहे आणि किती भीतीच्या वातावरणामध्ये जगत आहेत. मनपा आयुक्त, तुम्हाला जसं सकाळपासून संध्याकाळपर्यंत वाटेल ते खावं असं वाटतं, वाटेल त्या पद्धतीनं चांगले चांगले कपडे घालावेसे वाटतात, तुमच्या परिवाराला 3-3 लाख रुपये आणीबाणीच्या काळातले महानगरपालिकेच्या खात्यातले खर्च करावेसे वाटतात, परंतु या कर्मचाऱ्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे रस्त्यावरचं अतिक्रमण काढण्यासाठी जर यांना मानधन 10-10, 12-12 हजार रुपये दिले जात असेल, महाराणा जे आहे एजन्सी त्यांच्या मार्फत आहे, मला माहिती मिळालेली आहे, तर ही एजन्सी आजपर्यंत या कर्मचारी, हजारो कर्मचारी महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहे, कोणी बोलायला तयार नाही इथं. आपण कोण आहात काका?
नागरिकच आहे.
नागरिक आहे.
हो.
बरं, काय वाटतं या मनपा आयुक्ताच्या भ्रष्टाचाराच्या बद्दल, याच्या वागणुकीबद्दल?
नाही, आता
कर्मचारी बोलायला तयार नाही कोणी.
त्यांचं शेवटी कशी काही त्यांचा दबाव दबाव वगैरे असेल काहीतरी.
तुम्ही एखाद्या ठिकाणी कामाला असल्यावर तुम्हाला जर मानधन नाही मिळालं तर काय करणार आहे?
दबावाच्यामुळे काही बोलत असतील, पण काय आहे की
पुन्हा एकदा आपण प्रयत्न करूया, ते कर्मचारी कोणी बोलायला हिंमत करणार आहेत का? आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झालेली आहेत. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झालेली आहेत. कोणी बोलणार आहेत का? साहेब, साहेब, तुम्ही महानगरपालिकेचे कर्मचारी आहात का?
आम्हाला अधिकार नाही आहे काही बोलायचं.
का बरं आहे? कर्मचाऱ्याचं मानधन नाही आहे मिळालेलं. साहेब, कर्मचाऱ्यांना मानधन नाही मिळालेलं. कर्मचाऱ्यांना मानधन नाही मिळालेलं.
आम्हाला अधिकार नाही आहे बोलायचा.
कस काय नाहीये? काम करून घ्यायचा अधिकार आहे का कर्मचाऱ्याकडून?
तुम्ही आमच्या अधिकाऱ्यांशी बोला.
का नाहीये? तुम्ही कोण आहात? तुमचं पद काय आहे? तुमचं पद काय आहे? नाव काय आहे साहेब? नाव काय आहे?
घुसडू.
काय मग बोलायचं? सत्य बोलायचं ना. मग हे कर्मचारी, तुम्हाला पगार असेल ना महिन्याला? तुम्हाला पगार असेल ना साहेब?
अरे आमची कारवाई करू दे आम्हाला.
कारवाई करा ना. उपाशी पोटी नका ना करू.
अधिकाऱ्यांना तुम्ही बोला. हा,
त्यांचे त्यांचे घर नाहीत का? त्यांना मुलं बाळ नाहीत का कर्मचाऱ्यांना? त्यांना मुलं बाळ नाही आहेत का? तुम्हाला मानधन किती आहे साहेब? साहेब, तुम्हाला मानधन किती आहे? तुम्हाला मानधन किती आहे साहेब? हा साहेब, तुम्हाला मानधन किती आहे? मोठमोठ्या लोकांचे काढा बरं का. पोटा तीचभर पोटासाठी भरणाऱ्या लोकांच्या मागे लागता, मोठ्या लोकांचे का नाही काढत अतिक्रमण? हा? बघितलं म्हणजे अधिकारी आहेत, कोण आहे मला माहिती नाही, यांचं नाव काय आहे माहिती नाही, परंतु महानगरपालिकेचे अधिकारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एक कंत्राटी कर्मचारी काम करत आहे. एवढी घबराट पारतंत्र्यामध्ये आज इथला कर्मचारी एका हुकुमशहा मनपा आयुक्ताच्या दहशतीखाली जगतोय. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आजच्या बोल बिंदास बोलमध्ये आपण पुढेही काय काय घडणार आहेत कंत्राटी कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये बिंदास बोलणार आहोत. म्हणजे दैनिक बुलंद शक्तीला बोलण्याची हिंमत देखील या अधिकाऱ्याची नाही, नाव सांगण्याची हिंमत देखील नाही आहे. म्हणजे.